शिवसेनेचे वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की सालाबादप्रमाणे याही वर्षी अकलूज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवारोग्य सेना माळशिरस तालुका यांच्या वतीने संत तुकाराम महाराज यांच्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. संत तुकाराम महाराज यांच्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी शिवसेनेकडून दरवर्षी आरोग्य शिबिर राबवण्यात येते. या शिबिरात हजारो वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते व त्यांना मोफत गोळ्या, औषधे दिली जातात. यासाठी शिवसेनेची डॉक्टरांची एक स्वतंत्र टीम अहोरात्र कार्यरत असते आणि शेकडोंच्या संख्येने शिवसैनिक यासाठी परिश्रम घेत असतात. अकलूज या ठिकाणी माळशिरस तालुका शिवारोग्य सेना यांच्या वतीने संत तुकाराम महाराज यांच्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी शिवारोग्य सेनेचे सोलापूर जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे, तालुका समन्वयक गुंड पाटील, सहसमन्वयक दोरकर, तालुका अध्यक्ष संतोष राऊत, अकलूज शहर प्रमुख बंदपट्टे हे उपस्थित होते.